आज मालवण राजकोट येथे घडलेली द- घटना अत्यंत दुर्दैवी आहे आणि याबाबतच्या सगळ्या शिवप्रेमीच्या किंवा जिल्ह्यातील, महाराष्ट्रातील सगळ्याच नागरिकांच्या भावना थोड्याशा या विषयामध्ये वेगळ्या पद्धतीच्या आहेत आणि त्या सगळ्या भावनांचा आम्ही आदर करतो. खरं तर या सगळा पुतळा हे मालवणचं वैभव होतं आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये काही तांत्रिक याच्यामुळे खरं तर नेव्हीच्या अखत्यारीतील या पुतळ्याचं बांधकाम झालं आणि त्याचं अनावरणसुद्धा झालं होतं. परंतु मला असं वाटतं की आता जी काही नैसर्गिक परिस्थिती आहे, या सगळ्या नैसर्गिक परिस्थितीमध्ये अनेक आपत्तीला आपल्याला सामोरं जावं लागलं. त्यातलीच एक एक आपत्तीवजा ही घटना आहे की ज्यामुळे कदाचित प्रचंड वाऱ्याचा वेग असू शकतो आणि काही कारण असू शकतं. थोडक्यात तांत्रिक काहीतरी बाबींमुळे हे सगळी दुर्दैवी घटना घडलेली आहे. तर त्यामुळे या सगळ्या तांत्रिक बाबीमध्ये काय चुकलं, काय झालं, या सगळ्याबाबतची एक सखोल चौकशी निश्चितच होईल आणि पुन्हा एकदा सगळ्यांचा मानबिंदू असलेल्या या सगळ्या पुतळ्याच्या उभारणीचं काम आपलं सरकार निश्चित हाती घेईल आणि ते खूप लवकरात लवकर पूर्ण होईल. आम्ही सगळ्यांच्या भावनांचा आदर करतो आणि आवाहनही करतो. हे थोडंसं नैसर्गिक आणि काही तांत्रिक चुकीमुळे घडलेली घटना आहे, तर कृपया याबाबतीत कुठल्याचं राजकारण न येता सगळ्यांनी आपण शिवप्रेमी म्हणून या सगळ्या घटनेला सामोरं गेलं पाहिजे आणि असं सामोरं जाऊन पुन्हा एकदा हा मानबिंदू असलेला छत्रपती शिवरायांचा पुतळा एका दिमाखामध्ये उभं करण्याच्या मागे सगळ्यांनी आपलं सहकार्य दिलं पाहिजे. आमच्या भारतीय जनता पार्टीच्या वतीने सुद्धा आमची सगळी या पद्धतीची सगळी रचना सुरू झालेली आहे, या बाबतीतले सगळे तयारी सुरू झालेली आहे. पुन्हा एकदा मी सगळ्यांना आवाहन करतो की शिवप्रेमींनी या सगळ्या घटनेमध्ये सगळ्यांनी एक होऊन चांगल्या पद्धतीने पुन्हा एकदा हे जे आपण राजकोटचं वैभव उभं केलेलं होतं ते पुनर्प्रस्थापित करूया. धन्यवाद.